वळूया पुढच्या कथेकडे. पुढची कथा सादर करणार आहेत डॉ. आशिष महाबळ. हे अमेरिकेतून जॉईन झालेत. त्यांचा आपण थोडक्यात परिचय जाणून घेऊया. डॉ. आशिष महाबळ पुण्याच्या आयुकातून त्यांनी खगोलशास्त्रात डॉक्टरेट घेतली आहे आणि त्यांचं काम विशेषतः ब्लेझर्स, स्काय सर्वेज, क्लासिफिकेशन तसंच बिग डेटा, सिटीझन सायन्स आणि स्टॅटिस्टिक्सशी संबंधित आहे. पॅसेडेना येथील कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे ते वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांना हार्ड सायन्स फिक्शनमध्ये विशेष रुची आहे. विज्ञान कथांव्यतिरिक्त ते खगोलशास्त्र विषयक विज्ञान लेखन करत असतात. जागतिक खगोलशास्त्र परिषदेतर्फे त्यांचं नाव एका लघुग्रहाला देण्यात आलंय, याचा आपण विशेष उल्लेख लक्षात घ्यायला हवा. शिवाय संस्कृत, आकाश निरीक्षण, पक्षीदर्शन, नाणीसंग्रह यातही त्यांना विशेष रुची आहे. त्यांनी लिहिलेली कृष्णलीला ही विज्ञान कथा Marathi Vidnyan Parishad पत्रिकेच्या दिवाळी अंकात पूर्वी प्रसिद्ध झाली आहे. अलीकडेच त्यांचा घोस्ट रायटर हा विज्ञान कथा संग्रह प्रकाशित झाला आणि मराठी विज्ञान परिषदेच्या माध्यमातून जो सायफाय कट्टा निर्माण झाला त्याच्यावरही ते कथालेखन करत असतात आणि आपलं मतप्रदर्शन करत असतात. रसिको, योगायोग बघ कसा असतो, ज्या जयंत नारळीकर सरांचा वाढदिवस आपण राष्ट्रीय विज्ञान कथा विज्ञान दिन म्हणून साजरा करतोय, त्याच्यात डॉ. आशिष महाबळ ज्यांचं डॉक्टरेट पुण्यातून झाले आयुकातून, ते सादर करतायत, म्हणजे एक वर्तुळ पूर्ण झाला असं म्हणता येईल. मी आशिष महाबळ यांना विनंती करतो की त्यांनी आपली कथा सादर करावी.
नमस्कार. कथेचं नाव आहे सत्यमेवा जयते. ही कथा 2020च्या IC अक्षरेमध्ये एका टोपण नावाने प्रकाशित झाली होती. तेजस्वी चेन्नईच्या मॅथमॅटिकल इन्स्टिट्यूटच्या आपल्या खोलीत प्रबंध लेखनाचं काम करत होता. त्याच्या प्रबंधाचा विषय होता भारताच्या जुन्या साहित्यातलं गणित. भास्कराचार्यांची लीलावती, पिंगळचं छंदशास्त्र, ते थेट कात्यायनाच्या शुल्बसूत्रांपर्यंत. प्रत्यक्ष काम करण्याइतकी मजा त्याला लेखनात येत नव्हती, त्यामुळे लेखन रखडत होतं. आताही एखादी कॉफी घ्यावी किंवा समुद्रावर चक्कर मारावी का असा तो विचार करत होता. मैलभरावरच असलेल्या समुद्रावरील भटकंतीमध्ये अनेक विचार त्याला सुचत. तितक्यातच टेबलवरील फोनची घंटा वाजली.
तेजा स्पीकिंग, आपल्या लांब बोटांनी केस विंचरत तेजस्वी म्हणाला. त्याचे मित्र त्याला तेजा म्हणत. त्यानंही तेच स्वीकारलं होतं. Can you come here Tejasvi immediately? पलीकडून प्रोफेसर रमणांचा आवाज आला. येस सर, म्हणत तेजस्वी लगेच निघाला. काय काम आहे हे देखील त्याने विचारलं नाही. प्रोफेसर रमणा म्हणजे इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर आणि त्याचे गाईड. तसंच काही कारण असल्याशिवाय ते बोलावणार नाहीत हे त्याला माहीत होतं. खोलीत शिरताच तेजस्वीला प्रोफेसर रमणांच्या समोर एक व्यक्ती पाठमोरी बसलेली दिसली. त्या व्यक्तीच्या डोक्यावरची शेंडी मात्र दिसत. ते पाहून त्याला आश्चर्य वाटलं, कारण इन्स्टिट्यूटमध्ये क्वचितच असं कोणी दिसायचं. मात्र आत जाताच त्याने यादवय्यांना ओळखलं. श्रीरंगमच्या रंगनाथ स्वामी मंदिरातील हे प्रमुख महंत. पुढे जाऊन त्याने लगेच त्यांना वाकून नमस्कार केला. प्रोफेसर रमणा म्हणाले, मी तुला श्रीरंगमला न्यायला आले आहे. तुझं प्रबंध लेखन इतकं भरात असताना मला खरं तर परवानगी द्यायची नव्हती, पण त्यांनी मला तुझ्या श्रीरंगमला जाण्याचं महत्त्व पटवलं आहे. ते जाता जाता तुला माहिती देतील. काही दिवसात तुला परत येता यावं. लगेच निघायचंय? तेजस्वी आपलं आश्चर्य लपवू शकला नाही. हो बेटा, कामच तसं आहे, यादवय्या म्हणाले. अर्ध्या तासात लॅपटॉप, प्रबंधासंबंधित कागद आणि काही कपडे एका बॅगेत भरून तेजस्वी निघाला. रस्त्यात त्याला कळलं की मंदिराजवळील उत्खननात एक मोठं घबाड मिळालं होतं. दोन मोठ्या खोल्या, एकीत बरंच सोनं, नाणी, तर एकीमध्ये अनेक ग्रंथ. ते सर्व सरकारच्या सुपूर्द करायचे होते. पण त्याआधी काही ग्रंथांचे फोटो काढायची परवानगी यादव यांनी मिळवली होती. तेजस्वीचं काम असणार होतं त्यातले कोणते ग्रंथ जास्त महत्वाचे वाटतात ते पाहून निदान त्यांचे फोटो काढायचे. बाकी प्रत्यक्ष ग्रंथ पाहिल्यावरच बोलू, असं यादवय्या म्हणाले. हे साफ दिसत होतं की प्रोफेसर रमणांना कामाचं महत्व पटवून द्यायलाच ते स्वतः चेन्नईला आले होते. कोळीदम नदीवरचा त्याच नावाचा पूल ओलांडून कोळीदम आणि कावेरी नद्यांनी बनवलेल्या श्रीरंगम द्वीपावर शिरेपर्यंत तेजस्वी विचार करत होता की कोणते ग्रंथ असतील, त्यात काय असेल आणि त्याला का बोलावलं जातं. मंदिरात नेहमीप्रमाणेच गर्दी होती. विष्णू सहस्त्रनामाचा गजर लाऊडस्पीकरवरून ऐकू येत होता. हे भारतातलं सर्वात प्रचंड मंदिर, जवळजवळ 1 चौरस किलोमीटरचा भाग व्यापणारं. तेजस्वी याच आवारात वाढला होता. एका बाजूला पिवळ्या फितीने बराचसा भाग बंद केलेला दिसत होता. तिथेच उत्खनन झालं असणार हे तेजस्वीनं ताडलं. यादवय्या त्याला थेट तिथेच घेऊन गेले.
जुन्या लिपींमधील अनेक ग्रंथ तिथे होते. यादव यांनी एक ग्रंथ बाजूला काढून तेजस्वीच्या हातात दिला. तो ग्रंथ पाहताच त्याचे अनेक प्रश्न दूर झाले. त्यात अनेक रेखाटनं होती, काही सूत्रही दिसत होती. विष्णूच्या अनेक आकृत्या होत्या. प्रत्येक आकृतीत आयुधांनी जागा बदलल्या होत्या. ही सर्व रूपं तशी प्रसिद्ध आहेत. केशव, नारायण, माधव, उपेंद्र, हरी, कृष्ण अशी नावं असलेल्या या सर्व 24 योजना अनेक मंदिरांवर कोरलेल्या दिसतात. या ग्रंथांमध्ये मात्र त्या पलीकडे जाऊन काही होतं. नंदक तलवार आणि शिवधनुष्य शारंग हे पण विष्णूच्या हातात काही आकृत्यांमध्ये होतं. त्याचप्रमाणे नारायणास्त्र देखील होतं. त्या आकृत्यांची क्रमवारी पण विचित्र होती. काही आकृत्यांमध्ये विष्णूच्या दोन हातांमध्ये शंख. अर्थात आकृत्या केवळ 24 नसून हजारो होत्या आणि कोष्टकांद्वारे त्यांची माहिती दिली होती. फोटो काढता काढता तेजस्वीची विचारचक्र फिरत होती. दुसऱ्या दिवशी त्याला तिथल्याच एका उपमंदिरात राहणारा त्याचा मित्र प्रकाश भेटला. ते वडिलोपार्जित मंदिर थोडं जुनं होतं आणि त्याचा त्याला अभिमान होता.
Offline.
त्याचे वडील त्या मंदिराचे पुजारी होते. दोघे जुन्या सवयीप्रमाणे कावेरी नदीवर फिरायला गेले. ग्रंथ सापडल्याचं प्रकाशला माहीत होतं, पण त्यात काय आहे हे मात्र माहीत नव्हतं. तेजस्वीने त्याला ते सांगितल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत गेले आणि त्याने तेजस्वीला संध्याकाळी घरी येऊन त्याच्या वडिलांना भेटायला सांगितले. दारावरची घंटा वाजली आणि 3D चेसच्या डावात व्यत्यय आल्यामुळे किंचित रोषानेच युवराज दरवाजा उघडायला उठला. दारात इन्स्पेक्टर समरना पाहून मात्र त्याचा चेहरा खुलला. या या इन्स्पेक्टर, बरेच दिवसांनी? युवराजने विचारलं. तुमच्याला एक केस आली आहे. आज शिरता शिरता इन्स्पेक्टर समर थेट मुद्द्यावर येत म्हणाले. अरे वा, कसली केस आहे? अमरेंद्रनं विचारलं. युवराजने दिलेलं पाणी पीत इन्स्पेक्टर समर म्हणाले, गेल्या महिन्याभरात वयाची 60 उलटलेल्या 6 बायकांचे मृत्यू थोड्या चमत्कारिक परिस्थितीत झाले आहेत. चमत्कारिक म्हणजे? अमरेंद्रनं विचारलं. त्या सर्व सत्यमेवा लावल्या असताना मेल्या. सत्यमेवा म्हणजे ते फलानींचं व्हर्च्युअल रियालिटी डिव्हाइस. ती लावलं असताना म्हणजे सत्यमेवा पाहता पाहता. असं होतं तरी काय त्या सत्यमेवा ऍपमध्ये? युवराजने कोपऱ्यामधल्या स्टँडवरील आपलं सत्यमेवा उचलत विचारलं. सुरुवातीला आयात केलेले ऑक्युलस क्वेस्ट सारखे व्हर्च्युअल रियालिटी डिव्हाइसेस बरेच महाग असत, पण फलानींनी भारतातच सत्यमेवा नावाखाली अशा डिव्हाइसेसचं उत्पादन सुरू केल्यानंतर अनेक घरांमध्ये व्हर्च्युअल रियालिटी पोहोचली होती. व्हर्च्युअल रियालिटी म्हणजे सत्य आणि माया, सत्य, माया आणि सत्यम एव अर्थात सत्यमेव याचं कॉम्बिनेशन करून ते सत्यमेवा बनलं आणि ते ॲडव्हर्टायझिंगमध्ये कोणाला तरी रुचल्यामुळे ते तसंच रूढ झालं.
त्याचं थोडं गूढ आहे. या सर्व केसेस भारतात वेगवेगळ्या ठिकाणी झाल्या. पहिल्यांदा तिथे पोचलेले पोलीस किंवा आजूबाजूचे लोक वेगवेगळे असल्यामुळे सत्यमेवा डिव्हाइसचा काही संबंध असेल असं त्यांना जाणवलं नाही. त्यामुळे त्यांनी ते वेळेवर तपासलं नाही. नंतर जेव्हा चेक केलं तेव्हा सत्यमेवाची बॅटरी पूर्ण डिस्चार्ज झाली होती. त्यांच्या सत्यमेवा डिव्हाइसमध्ये कोणकोणते 3D programme होते याची यादी आहे, पण त्या बायका नेमके कोणते प्रोग्राम पाहत असताना मेल्या ते मात्र सांगता येणं कठीण आहे. खरं तर त्या डिव्हाइसचा संबंध असेलच असंही नाही, इन्स्पेक्टर समर म्हणाले. व्हर्टिगोचा त्रास होता का त्यांना? व्हर्च्युअल रियालिटीमुळे व्हर्टिगो उद्दीपित होऊ शकतो, अमरेंद्र म्हणाला. व्हर्टिगोची हिस्ट्री नव्हती, त्याची तपासणी झाली आहे. भारताच्या वेगवेगळ्या भागांमध्ये म्हणजे नेमकं कुठे? मुंबई, लखनौ, कलकत्ता, रामेश्वरम, म्हैसूर आणि तंजावूर, इन्स्पेक्टर समर एका दमात म्हणाले. म्हणजे खरंच सगळीकडे आहे. तरी किंचित दक्षिणेकडचा कल आहे. आणि फक्त म्हाताऱ्या बायका? हो, पण जर मृत्यूमागचं कारण समान असेल तर हा संसर्ग कसा कुठे होऊ शकेल हे शोधणं महत्वाचं आहे. त्यातले दुवे एकमेकांशी कसे बांधलेले आहेत हे लवकरात लवकर समजणं महत्वाचं आहे. पण ही केस तुमच्याकडे कशी आली? अमरेंद्रने विचारलं. आणि तुम्ही आमच्याकडे कसे आलात? इन्स्पेक्टर समरला बोलू देण्याआधीच युवराजने विचारलं. ही केस आमच्याकडे खुद्द फलानी घेऊन आली. तुमच्या व्हाईट एलिफंट डिटेक्टिव्ह एजन्सीची ख्याती ऐकून तुमची शिफारस पण त्यांनीच केली. त्यांना भीती आहे की या मृत्यूंची सांगड सत्यमेवाशी लावली गेली तर सत्यमेवाची विक्री मंदावेल आणि त्यांचं अतोनात नुकसान होईल. त्याचप्रमाणे सत्यमेवावरील 3D programs वापरून इतक्यातच शिक्षण क्षेत्रातही हातभार लागतो आहे, त्याच्यावरही विपरीत परिणाम होईल. या सर्व प्रकाराचा शोध लागल्यास ते तगडी रक्कम द्यायला तयार आहेत हे सांगणे न लागेल. रिअली? अमरेंद्रने विचारलं. तुमच्यापासून काय लपवायचं? आधी चारच मृत्यू झाले असताना ते आमच्याकडे आले. त्यांना हे प्रकरण दाबून टाकायचं होतं, पण त्याच्या सुरुवातीचा तपास सुरू असतानाच आणखी 2 मृत्यू झाले तेव्हा त्यांचं धाबदण आणलं, इन्स्पेक्टर समर म्हणाले. इंटरेस्टिंग, अमरेंद्र म्हणाले. आम्हाला कशा प्रकारची माहिती लागते हे तुम्ही जाणताच आणि तुम्ही आधी त्यातली बरीचशी गोळा केली असेल याची मला खात्री आहे. खिशातून एक USB stick काढत इन्स्पेक्टर समर म्हणाले, अर्थातच. यावर त्या बायकांची माहिती, त्यांच्या मृत्यूचे तपशील, त्यांच्या नातेवाईकांच्या इंटरव्ह्यूचे ट्रान्स्क्रिप्ट, त्यांच्या सत्यमेवावरील ॲप्सच्या याद्या, कॉन्टॅक्ट नंबर्स आणि तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांची नावं आहेत. त्या पोलीस अधिकाऱ्यांना आधीच सांगितलं आहे की तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला हवं ते सहकार्य देतील. सध्या या बातम्या बाहेर न पडू देण्याची दक्षता आम्ही घेतली आहे. तुम्हीही तसंच कराल हे माहीत आहे, पण कर्तव्य म्हणून मी नमूद करून ठेवतो.
धन्यवाद इन्स्पेक्टर. तुम्हाला आमच्या कार्यपद्धतीची कल्पना असल्यामुळे तुम्ही हे जे आधी करता त्यामुळे आम्हाला बरीच मदत होते. या केसमध्ये मात्र कदाचित आणखी काही करावं लागेल. आणखी काय? या विविध ठिकाणच्या पोलिसांना आम्ही जे करायला सांगू ते नीट करता येईलच असं नाही. त्यामुळे कदाचित तुम्हाला स्वतःला तिथं जावं लागू शकतं. हां, असं होऊ शकेल याची पण मला कल्पना होतीच, किंचित त्रासिक आवाजात इन्स्पेक्टर समर म्हणाले. अमरेंद्र आणि इन्स्पेक्टर समरचं बोलणं सुरू असताना युवराजने USB वरील माहिती संगणकावर डाउनलोड केली. आता संगणकावर एक नकाशा दिसत होता आणि त्यात सहाही शहरं. ती शहरं त्याने एका पॅटर्ननं कनेक्ट केली होती. नकाशाकडे बघत युवराज म्हणाला, इन्स्पेक्टर, तुम्ही आधी लखनौला जा, मग कलकत्त्याला, मग रामेश्वरम, मग तंजावर, मग म्हैसूर आणि मुंबई. आणि हे कसं ठरवलं? अर्थात ट्रॅव्हलिंग सेल्समन अल्गोरिदम चालवून. जर वेगवेगळ्या ठिकाणी जायचं असेल तर ते कोणत्या क्रमाने गेल्यास सर्वात कमी वेळ लागेल आणि कमी त्रास होईल हे यावरून शोधता येतं. अर्थात 6 ऐवजी 600 शहरं असतील तर ते खूपच क्लिष्ट असू शकतं. हा एक महत्कठीण प्रश्न आहे, असं म्हणत युवराजने एक प्रिंटआउट इन्स्पेक्टर समरच्या हातात दिला. 600? 6च्या पुढे या केसेस जाण्याआधीच तुम्ही या प्रकाराचा छडा लावाल अशी आशा करूया, पन्ह्याचा ग्लास खाली ठेवत इन्स्पेक्टर समर म्हणाले. अमरेंद्र युवराजची कीर्ती अवाजवी नव्हती. युवराजची डेटा गोळा करण्यातली आणि त्या डेटाचं सोनं करण्याची हातोटी जगजाहीर. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टींचे एकमेकांशी संबंध जोडणं यात अमरेंद्रचा हात कोणी धरू शकलं नसतं. शक्यतोवर दोघंही आर्मचेअर डिटेक्टिव्ह होते. गरज पडली तरच स्वतः बाहेर पडायचे. इन्स्पेक्टर समर गेल्यानंतर तासभर युवराज त्यांनी दिलेल्या डेटाचं पृथक्करण करण्यात गुंतला होता. त्या अनुषंगाने त्यांनी आणखी बरीच माहिती गोळा केली. त्या बायकांचे स्वभाव, त्यांची मेडिकल हिस्ट्री, त्या अनेकदा जात त्या जागांची माहिती, त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी, त्यांच्या घरच्यांचे स्वभाव वगैरे, त्या सर्वांमधली कोरिलेशन्स. अपेक्षेप्रमाणे त्या सर्वांच्या सत्यमेवावर साधारणपणे सगळ्यांकडे असतात तसे काही कॉमन प्रोग्राम होते. व्यायामाचे, टेनिस क्रिकेट सारख्या खेळांचे, काही सिनेमे वगैरे. प्रत्येक घरात साधारण एखादेच सत्यमेवा डिव्हाइस असायचं आणि घरचे अनेक सदस्य ते वापरत. त्यामुळे त्यावरचे प्रोग्राम्स हे एकाच व्यक्तीने गोळा केलेले असणार याची काहीच शक्यता नव्हती. युवराजने ही सर्व माहिती अमरेंद्रला दिली. युवराज, त्या बायका नेमके कोणत्या ॲप्स वापरायच्या हे आपल्याला कसं कळेल? भारतातल्या 60च्या बायका व्यायामाची ॲप्स वापरत नसतीलच असं नाही, पण त्या सगळ्याच ते वापरत असतील असंही नाही. त्या किती काळ सत्यमेवा वापरायच्या याची कल्पना आहे का? अमरेंद्र म्हणाला.
त्या घरांमधले कोण किती वेळा सत्यमेवा वापरायचे याची माहिती माझ्या डेटाबेसमध्ये आहे. त्यांच्या परिसरातील त्यांच्या वयाचे लोक कोणते ॲप्स वापरतात त्याची पण माहिती मी गोळा करतो आहे. अनेकदा पिअर प्रेशरमुळे बरेच ॲप्स वापरले जातात. त्या 6 मृत बायकांबाबत बोलायचं झालं तर असं दिसतं आहे की त्या ठराविक वेळा सत्यमेवा वापरायच्या. ठराविक वेळी म्हणजे त्या कोणत्या तरी रुटीनप्रमाणे असावं. त्या बायकांचा एकमेकींशी संबंध होता काही? नाही. त्या सत्यमेवा उभ्या राहून वापरायच्या की बसून हे शोधता येईल का? त्यावरून देखील कळू शकेल कोणत्या प्रकारचे ॲप्स त्या वापरायच्या. नक्की शोधता येईल. एक मिनिट, मी घरच्यांच्या इंटरव्ह्यूज नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग वर रन करतो आहे. एक मिनिट, खरंच की असं दिसतं आहे की देवासमोर बसून सत्यमेवा वापरायच्या म्हणजे धार्मिक ॲप की काय? त्या प्रकारचे कॉमन ॲप एकच दिसत आहे, करुप्पू थेनकलाई नावाचं. थेनकलाई? अमरेंद्रनं विचारलं. गुगलच्या म्हणण्याप्रमाणे हा वैष्णवांचा तमिळवर आधारित एक सेक्ट आहे. आणखी माहिती मिळव. इतर किती लोकांकडे ते ॲप आहे हे पण. मी भांडारकरच्या प्रोफेसर सावंतांना कॉन्टॅक्ट करतो. आणि हो, ते ॲप डाउनलोड कर आपल्या सत्यमेवावर. पण वापरताना काळजी घे, आपल्याला सातवा मृत्यू इथे व्हायला नको आहे. तू तर ठरवूनच टाकलेलं दिसत आहे की सत्यमेवामुळे त्या बायका मृत्यू पावल्या. मृत्यू पावणे किती गोड वाक्प्रचार आहे ना. धर्मामुळे मृत्यू प्राप्त झाला तर त्यापेक्षा पावन काय? नाही, सत्यमेवामुळेच त्या मेल्या असं मी ठरवलेलं नाही. पण ती कॉमनॅलिटी डावलून पण चालणार नाही. 2 तासांनी जेवायला दोघं किचनमध्ये भेटले तेव्हा दोघांजवळही सांगण्यासारखं बरंच काही होतं. अमरेंद्र, ते ॲप डायरेक्टली डाउनलोड करतायत, मार्केट प्लेसवरही उपलब्ध नाही. मग मी इन्स्पेक्टर समरला कॉन्टॅक्ट केला. त्यांनी सुरुवात मुंबईमधून करायची ठरवली. मुंबईमधल्या मृत देशपांडे बाईंच्या सत्यमेवावरून ते ॲप त्यांनी डिजिटली ट्रान्सफर केलं आहे. जेवण झाल्यावर मी तुला ते दाखवतो. त्यातले इमेजेस. थांब युवराज, पुढे बोलू नकोस. आधी मी काय सांगतो ते ऐक. त्यामुळे दोन्ही अँगल्स एकत्र येतात का हे आपण पाहू शकतो. ठीक, बोल. प्रोफेसर सावंतांनी मला सांगितलं की वैष्णवांचे 2 प्रमुख सेक्ट असतात, थेनकलाई आणि वडकलाई. पण हे तुझ्या डेटाबेसमध्ये आतापर्यंत आलंच असणार. या दोहोंमध्ये अर्थातच अनेक उपशाखा आहेत. थेनकलाई हे तमिळवर आधारित, तर वडकलाई हे संस्कृतशी जास्त संबंध असले. मृत्यूविषयी या दोन सेक्सच्या कल्पनांबद्दल विचारल्यावर ते म्हणाले की थेनकलाईचा वेदांशी तसा संबंध नाही, पण त्याच्या एका उपशाखेत कृष्ण यजुर्वेदासारखंच काही आहे. करुप्पू थेनकलाईमधल्या करुप्पूचा अर्थ काळा असा आहे, म्हणजे तांत्रिक? एक्झॅक्टली. प्रोफेसर सावंतांच्या म्हणण्याप्रमाणे साधारण 2 वर्षांपूर्वी थेनकलाईची मूळ जागा श्रीरंगमजवळ अनेक ग्रंथ सापडले. त्या ग्रंथांबद्दल मात्र त्यांना आणखी माहिती नव्हती. ASIच्या डॉक्टर मलिकांचा नंबर त्यांनी दिला.
जेवता जेवता युवराजचं नोट्स घेणं सुरूच होतं. तो म्हणाला, पुढे बोल. डॉक्टर मलिक म्हणाले की श्रीरंगमला जे ग्रंथ सापडले त्यात आधी क्वचित दिसलेल्या विष्णूच्या अनेक आकृत्या होत्या. आणि जर माझा कयास बरोबर असेल तर तुझ्या ॲपमध्ये देखील विष्णूच्याच आकृत्या आहेत. तुझ्या क्लूजवरून तू ते ओळखलंस यात मला काहीही आश्चर्य वाटत नाही. ॲप्समधले चित्र बरीच विचित्र आहेत. खरं तर मी विचित्र म्हणणार नाही, केवळ वेगळी. एका चित्रात तर विष्णूच्या एका हातात सुदर्शन चक्र, एका हातात नारायणास्त्र, एका हातात शारंग धनुष्य आणि एका हातात नंदक तलवार. विष्णू जणू शिवाचा अवतार घेऊन पुन्हा दानवाच्या संहाराला निघाला असावा. सगळं ॲप पालथं घालून झालं तुझं? असं तू करायचं नाही आपलं ठरलं होतं ना? सगळं कुठलं होतं आहे. एखाद्या भूलभुलैयाप्रमाणे त्या चित्रांच्या अनेक सिरीज आहेत. पुन्हा पाहून पाहून त्यांनाच खरं तर भोवळ यायची. कदाचित असं होऊ नये म्हणून आणखीही देवांची काही चित्र अधूनमधून आहेत. वेब सर्चेसवरून असं दिसून आलं की ती सर्व चित्र श्रीरंगमच्या रंगनाथ स्वामी मंदिरातील आहेत. म्हणजे श्रीरंगमचा धागा पण जुळतोय. पण ॲपने असं होणार तरी काय? आपण अगदी चुकीच्या मार्गावर तर नाही? त्या सगळ्या बायका वैष्णव होत्या? हिंदू होत्या पण वैष्णव नसाव्या. मुंबईच्या देशपांडे तर कलकत्त्याच्या बॅनर्जी. हं, तुझा अनालिसिस चालू ठेव. थोडा आधीच झालाय, युवराज हसत म्हणाला. अरे सांग की मग. तुलाच तर आणखी क्लू शिवाय सगळं शोधायचं होतं. ठीक आहे, बोलतो. विष्णूच्या आयुधांचे सिक्वेन्सेस परम्युटेशन्स प्रमाणे आहेत. सर्व आयुधे येतात पण वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. 4 पेक्षा जास्त आयुध असल्यामुळे पॅटर्न जास्त आहे. पहा, 4चा फॅक्टोरियल 24, त्याचप्रमाणे 7चा फॅक्टोरियल 5040. पण ॲपमधल्या चित्रांची संख्या त्यापेक्षाही कितीतरी जास्त आहे. नीट पाहिल्यावर लक्षात आलं की वेगवेगळ्या आयुधांची संख्या 7 नसून 10 आहे आणि 10चा फॅक्टोरियल आहे 36 लाखापेक्षा जास्त. ॲपमधल्या चित्रांचे पॅटर्न शोधू पाहणारे प्रोग्राम्स संगणकावर चाललेले आहेत. ॲपच्या क्रेडिट्समध्ये कोणतीच नावं नाहीत. क्युरियसर अँड क्युरियसर. मी बोलतो पुन्हा डॉक्टर मलिकांशी. दुसऱ्या दिवशी लंचच्या वेळी अमरेंद्रनं विचारलं, युवराज, गणपतीचं चित्र आहे का तुझ्या सिक्वेन्सेसमध्ये? नाही, युवराज म्हणाला. गणपतीच्या दर्शनाने सगळ्याची सुरुवात होते आणि तरीही गणपती नाही, हेही जुळतंय. कशाशी? पण थांब, आज आधी मी तुला सांगतो मला काय सापडलं ते. सिक्वेन्सेसमध्ये केवळ परम्युटेशन्स नाहीत तर सुपर परम्युटेशन्स आहेत. म्हणजेच परम्युटेशन्सचे सगळे कॉम्बिनेशन, तेही अशा प्रकारे केलेले की कमीत कमी चित्र लागतील. सुपर परम्युटेशन्स अल्गोरिदम म्हणजे नक्कीच एखाद्या गणितज्ञाचा यात हात असणार. The melancholy of Haruhi Suzumiya मालिकेशी संबंधित एका कोड्यामुळे तो प्रकार इतक्यातच प्रकाशात आला आहे. आठवतंय खरं काहीतरी त्या संबंधित. तुला काय सापडलं?
डॉक्टर मलिकांच्या म्हणण्याप्रमाणे थोडी विचित्र कल्पना थेनकलाईच्या एका सबसेक्टमध्ये आहे. तुला 9 billion names of God आठवत आहे? आर्थर सी क्लार्कची गोष्ट ती कशी विसरणार? काय भन्नाट कल्पना आहे. देवाची सगळी नावं लिहून झाली की विश्वाचा अंत होणार. अशा गोष्टी मानणारे लोक खरंच असतात. या सेक्टच्या आख्यायिकांनुसार विष्णूची सगळी आयुध असलेली सगळी रूपं पाहून झाली की तुमचा अंत होणार, सॉरी, तुम्हाला वैकुंठ प्राप्त होणार. काय? युवराज म्हणाला. हो ना, माझी पहिली रिॲक्शन तशीच होती. पण आता या सुपर परम्युटेशन्स बद्दल ऐकून तसा विश्वास असणारे लोक खरंच असावेत असं वाटतंय. अमरेंद्रचं बोलणं सुरू असतानाच युवराजने कम्प्युटेशन सुरू केलं होतं. 10 चित्रांची परम्युटेशन 3.5 लाख, प्रत्येक आयुध 3.5 लाख वेळा म्हणजे 36 लाख, प्रत्येक चित्रात 4 आयुध म्हणजे 9 लाख चित्र. एका सेकंदाला एक चित्र या हिशोबाने जवळजवळ 100 दिवस लागतील हे पाहायला. 24 तास जर तेच केलं तर. आणि सुपर परम्युटेशन्स अल्गोरिदम वापरल्यास हे 10 आयुधांबाबत साधारण 9 पटीने कमी होणार. 9 लाख चित्र न पाहता लाखभरात चित्रांमध्ये मोक्षप्राप्ती होणार. 9 लाख चित्र पाहावी लागली असती तर डोकं फिरलं असतं. त्याआधी मोक्ष ही कल्पना काही वाईट नाही. अरे, हे भलेही मानतील की असा मोक्ष मिळेल म्हणून, पण तुझ्या बोलण्यावरून असं वाटतं आहे की तुलाही ते पटतं आहे, युवराज म्हणाला. अमरेंद्र हसला आणि म्हणाला, अर्थातच माझा विश्वास नाही, पण अनेकदा कुणाचा जर विश्वास असेल आणि ती गोष्ट झाली तर त्यामुळे जे फळ मिळेल असं सांगितलं असतं त्याकरता कदाचित ते इतके तयार असतात की त्यामुळे मृत्यू पण येऊ शकतो. आपण मात्र आपलं कार्य करायचं, शोधून काढू या प्रोग्रामर गणितज्ञ कोण असतील ते, पुढचं काय करायचं ते पोलीस ठरवतील. आधीच्याच वेगाने नंतरच्या घटना घडल्या. युवराजने त्याच्या डेटा मंजिंगच्या कौशल्याने यादवय्या आणि तेजस्वी यांचा संबंध शोधून काढला. त्यांच्या उलट तपासण्या झाल्या. तेजस्वीने प्रकाशच्या मदतीने त्याच्या वडिलांच्या सांगण्यावरून ते ॲप बनवल्याचं कबूल केलं. सहाही मृतांच्या डॉक्टरांशी बोलून झालं. मृत्यू ॲपमुळे झाला हे सिद्ध करणं अशक्य आहे हे दिसत होतं. मृत्यूच्या कारणाची नोंद वय आणि व्हर्टिगोच्या कॉम्बिनेशनमुळे अशी झाली. मात्र ते ॲप ब्लँक ऑटो अपडेटने फोन्सवरून काढून घेतलं गेलं. यादव यांना त्यांच्या मंदिराच्या परिसरात या प्रकाराचं मूळ असल्यामुळे तंबी मिळाली. इन्स्पेक्टर समरला केसचं क्रेडिट. तेजस्वीला फलानींनी त्यांच्या कंपनीत ठेवून घेतलं. अमरेंद्र युवराजला त्यांचा तगडा चेक तर मिळालाच, पण करुप्पू थेनकलाईची एकमेव डिजिटल कॉपी पण आता केवळ त्यांच्या संग्रही होती. समाप्त.